नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. कर्नाटक महाराष्ट्र राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या बोरगाव इथल्या ग्रामदैवत हजरत पीर बाबा ढंगवली आणि हजरत पीर हैदरशाह मद्रशा यांचा उरुस बुधवार दिनांक 29 नोव्हेंबर अखेर साजरा होतो. यानिमित्त विविध धार्मिक, सांस्कृतिक, मनोरंजनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. 1 डिसेंबर रोजी उर्साचा मुख्य दिवस आहे. त्यानिमित्तानं निपाणी तालुक्यातील बोरगाव हे दूधगंगा नदीकाठावर वसलेलं शहर तालुक्यातील सदन गावांपैकी एक. शहराला 12 महिने वाहणाऱ्या दूधगंगा नदीचं वरदान आहे. सहकार राजकीय क्षेत्रामुळे राज्यातील नावलौकिक मिळवलेल्या शहराची लोकसंख्या सुमारे 19,000वर आहे. गावातील श्रद्धास्थान असलेल्या श्री सिद्धेश्वर जैन बस्ती, ज्योतिबा, हनुमान, मातंगी, बिरदेव, वाशिकान, संतुबाई, यल्लमा, महादेव, मल्लय्या, मरगुबाई देवाची मंदिर आहेत. त्यापैकीच बाबा ढंगवली दर्गा शरीफ हे ग्रामदैवत मानलं जातं. बाबा ढंगवली यांचं मूळ नाव शाह अब्दुल्ल गुलरवा म्हणजेच बाबा ढंगवली हे बगदाद देशातील काटारी इथले. 511 वर्षांपूर्वी ते भारतात धर्मप्रसारासाठी आले. धर्मप्रचार करताना भारतात धर्मपालन आणि संस्कृतीचं मार्गदर्शन करत असत आणि असं असताना बाबा ढंगवली एक दिवस इचलकरंजीहून बोरगावकडे येत होते. या दरम्यान पंचगंगा नदीला मोठा महापूर आला. त्याच समयी बाबा ढंगवली यांनी एका उडीत नदी पार करून बोरगावमध्ये प्रवेश केला. तो दिवस म्हणजे संपूर्ण बोरगावकरांना एका फकीराच्या आशेचा किरण ठरला. तेव्हा सर्वधर्मीय वास्तव करणाऱ्या शहरवासियांनी तेव्हापासून बाबांना बाबा ढंगवली असं नाव पाडलं. बाबांचे शिष्य हैदरशाह मद्रशा यांनी बोरगाव परिसरात त्यांच्यासोबत धर्मप्रचार केला. केवळ मुस्लिम समाजच नव्हे तर समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी त्यांनी विश्व प्रार्थना केली. यानंतरच्या काळात बाबांनी बोरगाव इथले समाधी घेतली. कोल्हापूर इथं बाबू जमाल दर्गा, पन्हाळगड इथल्या सय्यद खतश, रुकडी इथले राजे बागस्वार, हातकणंगले इथल्या गोरी बादशाह, आळते इथले शरमस्तवली हे बाबांच्या भावाचे दर्गा मानले जातात. शिरोळ तालुक्यात शिरदवाड इथं बाबांचा नदी किनाऱ्यावर प्रारंभीचा दर्गा आहे. त्यामुळे जागृत दैवत बाबा ढंगोली यांचा बोरगाव शिरदवाड इथं एकाच दिवशी उरूस भरवण्यात येतो. सर्व धर्मियांकडून हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सालाबादप्रमाणे उर्दू तारीख जमादिल अव्वल 16 तारखेला उरूस होतो. शनिवारी 30 नोव्हेंबर रोजी गंधरात्र कुराणखणी आहे. त्या दिवशी त्यांचे शिष्य हैदरशाह मदरशाह यांनाही बाबांबरोबर प्रचार केल्यानं उरूस आणि गलेफाचा मान दिला जातो. 1938च्या गावच्या मध्यभागी दर्गाह घुमट बांधण्यात आला. मंत्री आणि आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्न आणि सहकार्यातून 40 लाखांचा निधी देण्यात आलाय. नगारखान्याच्या बांधकामास जलद गतीने सुरुवात करण्यात आलाय. राष्ट्रवादीचे युवा नेते सहकाररत्न उत्तम पाटील, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब भावले, भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व हालशुगर संचालक शरदराव जंगटे यांच्या पुढाकारानं सहकार्यानं लोकवर्णीतून सभामंडप आणि मुसाफिरखाना बांधण्यात आला. त्यामुळे बाबा ढंगोली उरूस म्हणजे सर्वधर्मियांबरोबर सर्वपक्षीय लोकप्रतिनिधीही सहकार्य करणारा उरूस म्हटलं तरी मुळीच वावगं ठरणार नाही. बाबांच्या उरुसास 29 नोव्हेंबरपासून सुरुवात झाली आहे. बुधवार 29 नोव्हेंबर रोजी फराशी बिरदेव गायन संघ, गुरुवार 30 नोव्हेंबर रोजी गंधरात्र कुराणखानी दंडवत, शुक्रवारी 1 डिसेंबरला उरूस भरणार आहे. याच दिवशी गलीफ नैवेद्य कार्यक्रम होईल. उरूस काळात गंध लावण्याचा मान बाबासाहेब पोलीस पाटील या घराण्याला तर सरकारी गलिफाचा मान राजीव मगदूम घराण्याला आहे. 30 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजता कव्वाल खलील अहमद आणि कमाल चिस्ती यांच्या कव्वालीचा जंगी मुकाबला. 1 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजता कव्वाल चांद कादरी आणि इंतजार चिस्ती यांचा कव्वालीचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. शनिवारी 2 डिसेंबर रोजी सकाळी उत्तम पाटील युवा शक्ती यांच्या वतीनं भव्य जनरल बैलगाडी एक बैल एक घोडा घोडागाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. रात्री झंकार कॉमेडी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर नगरपंचायतीमार्फत शहरात स्वच्छता मोहीम देखील हाती घेण्यात आली. गटारी, रस्ते स्वच्छ करण्याबरोबर पिण्यास शुद्ध जलपुरवठा करण्याचाही प्रयत्न करण्यात येत आहे. दर्गा कमिटी यांच्या वतीनं दर्गा घुमटावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून शहरातील सर्वधर्मीय मिळून मिसळून साजरा करण्यात येणारा हा उरूस म्हणजे संपूर्ण तालुक्यातील सर्व धर्म समभाव समजला जाणारा उरूस म्हणून परिचित आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.